तर माझ्यासोबत अचलपूरचे आमदार सन्मान्य प्रवीण भाऊ तायडे. प्रवीण भाऊ, राजू एक सोशल मीडियावर व्हायरल झाला जाणता राजा. काय विषय होतो जाणता राजा एकदम काय म्हणजे ते समजलंच नाही नेमकं काय म्हणणं आहे सांगा बा तुम्हाला, बेकाम बदनामी नाही पाहिजे.
असं आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा जनतेचा राजाच असतो. मुख्यमंत्री म्हणजे राजा माणूस. आणि राहिली गोष्ट कोणाच्या भावना दुखल्याही असन तर मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करेन. पण मला काही कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्या. आता 40 वर्षापासून महाराष्ट्राचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार यांना लोक जाणता राजा म्हणूनच उपाधी देतात. तेव्हा वाईट नाही वाटत का? मी तर जनतेचा राजा म्हटलं आणि मी बोललोही असं ते, तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा जनतेचा राजाच आहे. मुख्यमंत्री म्हटलं की राजा आला, त्यात काही वावगी गोष्ट नाही आहे. माझे नेते आहेत ते, त्याच्यामुळं स्वाभाविक आहे असं असं बोलणं. त्याच्यात फार भांडवल करण्याची काही गरज नाही आहे. आणि मी शिवराय छत्रपती शिवाजी महाराज हे महाराज माझं आराध्य दैवत आहे आणि त्यांचाच वंशज आहे मी. म्हणजे वंशज म्हणजे पर्यायानं महाराष्ट्राचा सुपुत्र म्हणजे एक अठरा पगड जातीतला असल्यामुळं मी त्यांचा वंशजच आहे. त्याच्यामुळं असं काही वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही आहे.
तर भाऊ नेमकं काय झालं की चांदूर बाजार अचलपूर तालुक्यात लई ठिकाणच्या मले माझ्याजवळ व्हॉट्सअपवर फोटो आहेत. त्यानंतर मुरली भाऊने मला ते चितंबा केला होता. काय राजीव कामाचं निरा कंडिशन वज्रच बेकार आहे ना बा. तर काहीतरी पाहा याच्यावर, नाही तर काय होईल की तुमच्या कालखंडात झाले विनाकारण बनून बोंब होऊन जाईल तुमची राजीव.
नाही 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 नाही, मी असं काही होऊ देत नाही. आणि जे काही चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तर होऊच देणार नाही. आणि म्हणूनच परिवर्तन, लोक कंटाळले होते, त्याला अशाच गोष्टी बद्दलचं परिवर्तन पाहिजे होतं, म्हणून परिवर्तन झालं. आणि त्याच गोष्टी जर मीच करन तर मग काय काय फरक फरक त्याच्यात नाही. म्हणून मी चुकीच्या गोष्टी, अधिकारी असो कर्मचारी असो, शेवटी ते बहुबंदच आहेत. परंतु अशा अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना मी अशा गोष्टी करू देणार नाही. जनतेचं काम पहिले करा, बाकीचा नंतर विषय आहे.
तर एका मी प्रचार सभेत तुमच्या तोंडातून ऐकलं की मी जर आमदार झालो कृषी, आरोग्य, शिक्षण या गोष्टीवर माझा साऱ्यात जास्त भर जाईल. तर गोट अशी व्हायला राजीव जिल्हा परिषद शाळेची कंडिशन वज्र झाला, जिल्हा परिषद शाळेत लेकरू नाही आणि कॉन्व्हेंटमध्ये लेकरं म्हणून राहील. तर येणाऱ्या कालखंडात अचलपूर विधानसभा क्षेत्रात म्हणजे ग्रामीण पायाभूत शिक्षणासाठी काय करता येईल परंतु पहा बुवा जरा सर.
बघा, आता जिल्हा परिषद ही आमच्या ताब्यात होती. जिल्हा परिषद हे स्थानिक स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था आहे. आणि जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणाऱ्या शाळा आहेत, तिथं सत्ता कोणाची होती पहा, सत्ताधारी कोण होते. शेवटी कसं आहे, जर आमच्या हाती सत्ता असली ती ती जर समजा तर सोपं जाईल. राज्य शासन आणि जिल्हा परिषद शेवटी एक अंगीकृत संस्था आहेच ते, परंतु एक तिला स्वतंत्र दर्जा आहे. आणि सत्ता तिथं जर भारतीय जनता पार्टीची जर आली तर ते सुधरून जाईल. आणि माझा प्राधान्यक्रम हाच राहील की तुम्ही जे म्हटलं की कृषी, आरोग्य आणि शिक्षण, तर याचा दर्जा सुधारला पाहिजे, जेणेकरून माझ्या मतदारसंघातल्या शाळा सगळ्या आरोग्य आणि कृषीच्या बाबतीत ते म्हणजे चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे.
तर माजी आमदाराच्या मध्यंतरी एका त्यानं कार्यक्रमात असं म्हटलं की मागच्या वेळेस तुमच्या काही फिसकी होत्या, बबलू बोल तुम्ही तुफान वोटिंग केलं, तुमच्या भाजपवाल्याचं हिंदुत्व कोण्या ठिकाणी केलं आणि यावेळेस हे काय धुऱ्यान चाललं, हा असं म्हणणं आहे बुवा त्याचं, एका जाहीर सभेत कार्यक्रम आहे त्याचा.
नाही, आता ते कसं आहे, हवेत गोळीबार 5-6 ठार असं त्यांचा स्वभाव आहे आणि ते आतापर्यंत तसंच राजकारण करत गेले. अरे बाबा, त्यानं तर हे सांगितलं होतं का महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अचलपुरात बसवा आणि अचलपुरात सूत्र हलवा. मग आता मला सांगा, त्यानं मंत्रिमंडळ केलं काय? ते रेती तस्कर, गुटखा तस्कर हे मंत्रिमंडळात घ्यावे त्यांनी, त्याच्या मंत्रिमंडळ करावं त्यानं. म्हणजे मी तर हे प्रतिप्रश्न करतो त्याले, कारण दिवा स्वप्न पाहणारे लोक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अचलपुरात होईल. आता त्यानं जे म्हटलं की बा मी हिंदुत्व फिसकेचं नाव घेतलं त्यावेळी, तर तुम्ही सीट मॅनेज करणारे लोक म्हणा, तुम्ही 3 वेळा सीट मॅनेज झाली तुमच्याकडून, 2 वेळा काय असेल ते, 2014 तर विशेष नव्हता आणि 2019 तुम्ही सीट मॅनेज केली. तर अख्ख्या महाराष्ट्रात रिडालोस नव्हतो त्यावेळेस 2009 साली, तुम्ही रिडालोसच घेऊन मतं घेतले, 4-5 हजार मतं समजा जेवढे कलेक्ट करता येते तेवढे. रिडालोस सगळ्या महाराष्ट्रात युती तुटली होती, फक्त अचलपूर मतदारसंघात रिडालोस, रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी होती त्यावेळी रामदासजी आठवले. तर अशा प्रकारचं तुम्ही राजकारण करता. दुसरी गोष्ट, तुम्ही एका डॉक्टरला तुम्ही काल उद्देशून शब्द वापरला. आता जिहादी वृत्तीनं जर डॉक्टरला समजा काही बरं वाईट काही केलं समजा किंवा धमक्या दिल्या तर याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल. आणि आमच्यासारखे, माझ्यासारखा माणूस, डॉक्टर अग्रवाल सारख्या जे डॉक्टर लोक आहे किंवा जे हे आहे, त्यांनी तो शब्द नव्हता काढला. त्यांनी हे म्हटलं होतं की बांगलादेशमध्ये जे घडून राहिलं ते बाबा इथं भारतातही घडण्याची, आपल्या अचलपुरात घडण्याची शक्यता असू शकते. ते तर कोण्या पक्षावर बोलले नव्हते. परंतु जर तुम्ही त्यांच्यावर काही समजा हे करत असाल तर माझ्यासारखा सामान्य व्यक्ती, असे अनेक लोक आहे त्या डॉक्टरच्या मागे आम्ही उभे राहू, छातीचा कोट करू, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारची काही नुकसान होणार नाही याची दक्षता घेऊ. आणि त्यांना काही झालं समजा तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल. त्यांचा स्वभाव असा आहे की ते हवेत बोलतात आणि ते आता फ्रस्ट्रेशन आलाय त्यांना. आणि माझी सहानुभूती आहे त्यांना बिलकुल, म्हणजे की मी सहानुभूतीपूर्वक विचार करतो त्यांचा की त्यांनी मेंदूवर थोडंसं नियंत्रण ठेवावं, शांतता ठेवावी, की आपला पराभव झालेला आहे, आपल्या चुका लक्षात घ्याव्या आणि नंतर दुसऱ्यावर आरोप करायचे. हे माझं ठाम मत आहे.